ते सन्माननीय छत्रपती शाहू महाराजजी, कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे प्रमुख पाहुणे महाराष्ट्र राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री आमचे नेते आदरणीय चंद्रकांत दादा, दुसरे प्रमुख पाहुणे डॉक्टर ओमप्रकाश शेट्टीजी, या आपल्या संघटनेचे प्रमुख आणि आमचे जुने सहकारी सन्माननीय राजा मानेजी, उपस्थित असणारे विकासजी भोसले, आमचे कोल्हापूरचे प्रमुख सुहास पाटील, मोठ्या संख्येनं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून उपस्थित असणारे सर्व मीडियातील माझे बंधू भगिनींनो, सर्वात प्रथम आपलं हे जे दुसरं अधिवेशन कोल्हापूर या ठिकाणी संपन्न होतंय, या अधिवेशनाला मी मनपूर्वक मनपूर्वक शुभेच्छा देतो. Digital media शाप की वरदान हा एक अनेक वेळा अनेक शाळांमध्ये, कॉलेजेसमध्ये चर्चेचा विषय असतो आणि जर सकारात्मकदृष्ट्या आपण काम करायचं ठरवलं तर निश्चितच ते वरदान आहे, हे याची आपल्याला जाणीव आहे. आज आपण पाहतो की या डिजिटल मीडियाचा गैरवापरही मोठ्या प्रमाणात होत आहे आणि म्हणून आपण एक पत्रकार म्हणून माने साहेबांनी ज्या पद्धतीनं सांगितलं की अगदी राज्याच्या कानाकोपऱ्यात छोट्या छोट्या गावांपर्यंत हे लोक आपलं काम करतायत, आपल्या उदरनिर्वाह निर्वाहाचं साधन म्हणून याच्याकडे पाहतायत आणि त्याचबरोबर जिथं मोठी वृत्तपत्र, जिथं मोठे चॅनल्स पोचू शकत नाहीत अशा ठिकाणी आपण मंडळी काम करत आहात. तर आपल्याला सर्वांना लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून मान्यता आहे आणि त्यामुळं एक खूप मोठी जबाबदारी सुद्धा आपल्यावर आहे. आम्ही सार्वजनिक जीवनामध्ये काम करत असताना, राजकीय क्षेत्रात काम करत असताना आम्हाला अनेक चांगले वाईट अनुभव या सगळ्याचे येत असतात. आम्ही जे ज्याचा उल्लेख माने साहेबांनी केला की लोकसभेमध्ये, राज्यसभेमध्ये माझा परफॉर्मन्स चांगला आहे आणि त्यामुळं अनेक क्षेत्रातले लोक विविध प्रश्न घेऊन आमच्याकडे येत असतात. त्यातलाच एक विषय हा सुद्धा की अशा पद्धतीनं या मीडियाच्या व्यक्तीकडून मला त्रास होत आहे, याच्यावर बंधन घातलं पाहिजे. आणि म्हणून मी दिल्लीमध्ये कार्यरत असताना एक दिवस ब्रॉडकास्टिंग इन्फॉर्मेशन ब्रॉडकास्ट सेक्रेटरी त्यांच्याकडे एकदा जाऊन मुद्दाम या विषयावर चर्चा केली. साहेब, काय याच्या बाबतीत आपल्याला आपलं सरकारचं धोरण काय आहे, यामध्ये आपल्याला चांगल्या काम करणाऱ्या लोकांना मदत करता येईल का, जे चांगलं काम करत नाहीत त्यांच्यावर काही निर्बंध आणता येतील का? तर त्यांनी सांगितलं की भारताची ही अर्थव्यवस्था जशी मुक्त आहे तसा हा प्लॅटफॉर्म सुद्धा मुक्त आहे.
याच्यावर आपल्याला कुठलंही बंधन किंवा रेग्युलेशन घालता येणार नाहीत, कारण एका छोट्यातल्या छोट्या एका ग्रामीण भागातल्या अशा पद्धतीच्या डिजिटल मीडियाच्या एखाद्या वृत्तपत्रावर किंवा एखाद्या चॅनलवर, यूट्यूब चॅनलवर जर बंधन घातलं तर तो कायदा देशातल्या ज्या उच्च वाहिन्या आहेत त्याला सुद्धा तो कायदा लागू होईल. आणि आजकाल कोणालाही बंधन, रेग्युलेशन्स नको आहेत. आणि मग यातून एकच लक्षात आलं की आता रेग्युलेशन्सची आवश्यकता नाही, आपल्याला सेल्फ रेग्युलेशन्सची आवश्यकता आहे. आजचा विषय आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या बाबतीत मला वाटतंय आज सत्र चालणार आहे. आपण सगळे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेला आहात. आपल्याला आज दिवसभर विविध विषयांवर मार्गदर्शन होणार आहे, त्यामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स सुद्धा आहे. आता हे सुद्धा परत तसंच आहे, दुधारी अस्त्र आहे, म्हणजे त्याचा फायदा किती आणि तोटा किती याचा आपला आपल्याला सेल्फ रेग्युलेशन असलं पाहिजे, कारण हे अमर्याद आहे. तुम्ही काहीही करू शकता, काहीही करू शकता, विचार करू शकत नाही.